नमस्कार, मी चिराग शेंडे. आज आपण बघणार आहोत व्हॉट्सअप, व्यावसायिक व्हॉट्सअपमध्ये ब्रॉडकास्ट कसा तयार करायचा तो. काय करतो, मी न्यूमध्ये जातो, न्यू ब्रॉडकास्ट या क्लिकवर क्लिक करतो आणि इथं काय करतो, हे बघा, मी ब्रॉडकास्ट ग्रुपमध्ये गेलो, स्वतःलाच जॉईन केलं आहे. दोन जण ॲड पाहिजे पा, ठीक. ठीक आहे, ह्या दोनांना मी ॲड केलं. खाली बघा काळ्या बॉक्समध्ये बरोबरची टीक आहे, याला मी टिक केली. आता इथं वर काय आलं आहे दोन, तर याला काय करतो, याला बरोबर करतो आणि इथं ह्याला काय करतो, add name, change broadcast list name याला क्लिक करतो. तर काय करू, याला मी नाव देतो फ्री सेमिनार, खाली ओके करतो. आता इथं जे मी काय मेसेज सोडील, बघूयात मेसेज काय सोडायचे ते. याच्यातला कुठला तरी एक मेसेज घेतो.
हां चला, हाच मेसेज घेतो, इथनं कॉपी करतो आणि काय करतो, इथं पेस्ट करतो. आता काय झालं बघा, मला हा जो मेसेज आलेला आहे हा पर्सनल आला आहे. कोणाकडून आला आहे? मला पर्सनल पडला आहे मेसेज, पर्सनल आला आहे. ब्रॉडकास्ट नेहमी लक्षात ठेवा, ब्रॉडकास्ट म ग्रुपमध्ये एकदा गेलो तर आपल्याला पर्सनल मेसेजेस पडतात. आणि ह्या ग्रुपची हे किती असती, जर इथं बघितलं तर ह्याची एकूण दोनशे छप्पन्न लिमिट असते. एका ब्रॉडकास्ट ग्रुपची दोनशे छप्पन्न मेंबर्स ॲड करण्याची लिमिट असते, दोनशे छप्पन्न लोकांना.